नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. साक्षीला संतती नियमनाची शिक्षा सुनावण्यात येते तेव्हा महिपत अर्जुनवर न्यायालयात हल्ला करण्याची योजना आखतो, कारण त्याच्या मुलीला वाचवण्याचे त्याचे सर्व प्रयत्न अयशस्वी झाले आहेत. महिपतचा राग वाढतो आणि तो अर्जुनवर दरबारात चाकूने हल्ला करण्याचा प्रयत्न करतो, पण सायली अर्जुनचा जीव वाचवण्यासाठी पुढे येते. न्यायालयात गोंधळ होतो आणि महिपतला त्याच्या मुलीसह तुरुंगात जावे लागते. अर्जुनने साक्षीविरुद्ध पुरावे गोळा केले आहेत, ज्यात तिचे खोटे कागदपत्रे आणि ईमेल यांचा समावेश आहे. न्यायाधीशांनी साक्षीला इशारा दिला की जर ती तिचे निर्दोषत्व सिद्ध करू शकली नाही तर तिला तुरुंगातच राहावे लागेल. साक्षीवरील आरोप गंभीर असल्याने महिपत आणि साक्षी दोघेही घाबरले होते. आपल्या मुलीला वाचवण्यासाठी त्याने खूप प्रयत्न केले होते, पण आता त्याला आपल्या मुलीची प्रकृती किती गंभीर आहे हे कळत होते, त्यामुळे महिपतचा राग वाढत होता. महिपतने साक्षीसाठी खूप पैसे खर्च केले होते आणि अनेक गुन्हे लपवण्याचा प्रयत्न केला होता, पण आता त्याला त्याच्या कृत्यांचे परिणाम भोगावे लागत होते. साक्षीच्या अटकेमुळे महिपतचे मन दुखावले जाते, कारण तो त्याच्या मुलीवर खूप प्रेम करतो. अर्जुनची न्यायालयातली हुशारी आणि साक्षी विरुद्ध सादर केलेले पुरावे सर्वांनाच धक्का देतात. या परिस्थितीमुळे रविराजलाही धक्का बसला आणि सर्वांच्या नजरा आता महिपत आणि साक्षीवर होत्या. महिपतचा राग आता अनियंत्रित झाला आणि त्याने अर्जुनवर दरबारात हल्ला करण्याचा निर्णय घेतला. त्याचे डोळे रक्ताळले होते आणि त्याने त्याच्या हातातून चाकू काढला. महिपत अर्जुनला धमकी देतो की तो त्याच्या मुलीला फाशी देण्याचा प्रयत्न करत असल्याने तो त्याला जिवंत सोडणार नाही. महिपत अर्जुनकडे धावत असताना सायलीने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. सायली महिपतच्या हातातून चाकू हिसकावून घेते आणि अर्जुनचा जीव वाचवते. सायली त्याच्या हातातला चाकू थांबवते, पण ती स्वतः जखमी होते. न्यायालयात एक गोंधळ उडाला आणि ही अनपेक्षित घटना पाहून सर्वांनाच धक्का बसला. महिपतचा राग आणखी वाढला आणि त्याने पुन्हा अर्जुनवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अर्जुनने महिपतला फटकारले की त्याच्या मुलीवरील आरोप सिद्ध झाल्यावर मला काहीही वाटत नाही म्हणून. अर्जुन महिपतला इशारा देतो की त्याला कोणीही इजा करण्याचा प्रयत्न केला तरी तो त्याला सोडणार नाही. सायलीची प्रकृती गंभीर होती आणि अर्जुनने तिला वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. कोर्टातील वातावरण तणावपूर्ण झाले आणि सर्वांचे लक्ष घटनांच्या नाट्यमय वळणावर लागले. कोर्टात अर्जुनवर हल्ला केल्यानंतर महिपत स्वतःला अडचणीत आणतो. अर्जुन महिपतला इशारा देतो की तो कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि या हल्ल्याचे त्याला गंभीर परिणाम भोगावे लागतील. सायलीची अवस्था पाहून कुसुमताई आणि रविराजही काळजीत पडले. कुसुम सायलीला सांत्वन देते, पण सायली खूप घाबरलेली असते. अर्जुन महिपतची कॉलर पकडतो आणि त्याला सांगतो की त्याने एक मोठा गुन्हा केला आहे आणि आता त्याला त्याच्या मुलीसह शिक्षा भोगावी लागेल. महिपतच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती आणि त्याची प्रकृती गंभीर झाली होती.
संपूर्ण घटना पाहत असलेली साक्षी अर्जुनवर संतापते. अर्जुनने महिपतला सांगितले की तुझ्यामुळेच कुटुंबाला त्रास होत आहे. या नाट्यमय घडामोडींनी न्यायालयात उपस्थित असलेले सर्वजण चकित झाले. न्यायाधीश महिपतला इशारा देतात की तुने न्यायालयात हत्येचा प्रयत्न केला आहे आणि तुला अटक करण्यासाठी वॉरंट जारी केले जात आहे. हे ऐकून महिपत आणि साक्षीच्या पायाखालची जमीन सरकली. महिपत आता एका खुनाच्या गुन्ह्यात अडकला होता आणि त्याच्यासाठी परिस्थिती अत्यंत कठीण झाली होती. अर्जुन आणि सायली लढाई जिंकतात आणि महिपत आणि त्याची मुलगी तुरुंगात जातात. ही घटना केवळ कोर्टातच नाही तर प्रत्येकाच्या आयुष्यात एक कलाटणी देणारी ठरली. सायलीच्या हाताला दुखापत असूनही मधुभाऊंच्या सुटकेने ती आनंदी होती. अर्जुन आणि सायली यांनी मिळून ही लढाई जिंकली आणि सायलीने अर्जुनला महिपतपासून वाचवले. सायलीची दुखापत पाहून अर्जुन काळजीत पडतो आणि तिचा हात रुमालाने बांधतो. सायलीची अवस्था पाहून अर्जुनचा राग वाढला, कारण महिपतचा हल्ला त्याच्यासाठी खूप गंभीर होता. मधुभाऊंनाही सायलीची काळजी होती आणि तिच्या सुरक्षिततेची त्यांना काळजी होती. पोलीस महिपत आणि साक्षीला अटक करतात आणि अर्जुन महिपतला इशारा देतो की तो आता या प्रकरणात अडकला आहे आणि त्याला त्याच्या कृत्यांचे परिणाम भोगावे लागतील. अर्जुन म्हणाला की जर महिपने पुन्हा असे काही केले तर तो त्याला आणि त्याच्या कुटुंबाला सोडणार नाही. महिपत आणि साक्षी एकमेकांकडे पाहत पोलिसांसोबत चालत होते तर नागराज आणि प्रिया परिस्थितीला घाबरले होते आणि त्यांना वाटले की तेही या प्रकरणात अडकतील म्हणून. सायली अर्जुनला विचारते की तुम्ही ठीक आहात का म्हणून, जर तुम्हाला हल्ल्यात चाकूने मारले असते तर परिस्थिती आणखी गंभीर झाली असती. अर्जुन सायलीला शांत होण्यास सांगतो आणि तिला सर्व काही ठीक होईल असे आश्वासन देतो. अर्जुन सायलीला समजावून सांगतो की त्यांना या कठीण काळात एकमेकांना साथ द्यावी लागेल. सायली मधुभाऊंना आश्वासन देते की तुम्हाला काहीही होणार नाही आणि महिपत तुम्हाला इजा करू शकत नाही. सायलीची प्रकृती पाहून मधुभाऊंनी चिंता व्यक्त केली, पण सायलीने त्यांना सांगितले की ती ठीक आहे म्हणून. महिपत आणि साक्षीला अटक करण्यात आली, ज्यामुळे मधुभाऊंच्या सुटकेचा आनंद साजरा झाला. सायलीने अर्जुनकडे पाहिले आणि म्हणाली की हे सर्व तुमच्यामुळे शक्य झाले आहे. अर्जुन आणि सायली यांनी एकमेकांना मिठी मारली, ज्यामुळे त्यांच्यातील बंध आणखी मजबूत झाला. सायलीची अवस्था पाहून काळजीत पडलेल्या रविराजनेही या घटनेबद्दल दुःख व्यक्त केले. साक्षी आणि महिपतच्या अटकेनंतर प्रियाला भीती वाटत होती की तीही या प्रकरणात अडकेल म्हणून. साक्षी आणि महिपतला अटक झाल्यानंतर सगळे घरी परततात, पण सायलीच्या हाताला झालेली दुखापत सर्वांनाच धक्का देते. अर्जुनला वाचवताना सायलीने धाडस करून अर्जुनला वाचवले हे सर्वांच्या कानात घुमत होते. सायलीची दुखापत पाहून अर्जुन म्हणाला की आपल्याला ताबडतोब डॉक्टरकडे जावे लागेल, पण सायली मी ठीक आहे असे सांगून नकार देते. अर्जुन पुन्हा एकदा जोर देऊन सांगतो की त्याला सायलीची काळजी वाटते आणि या परिस्थितीत ती अशाप्रकारे राहू नये असे त्याला वाटते. अर्जुनने तिचे ऐकले नाही आणि तुम्ही रुग्णालयात चला असा आग्रह धरला.
सायलीच्या प्रकृतीबद्दल अर्जुनची चिंता वाढत होती आणि तो कोणत्याही परिस्थितीत सायलीला सुरक्षित ठेवू इच्छित होता. अर्जुन आणि सायली रुग्णालयात जाण्याची तयारी करत असताना सायलीला चक्कर येऊ लागली. सायलीच्या प्रकृतीबद्दल काळजीत असलेली कल्पना लगेच तिच्याकडे धावली. सायली म्हणाली की तिला खूप वेदना होत होत्या, ज्यामुळे कल्पनाचे मन दुखावले. तिने पाहिले की सायलीचा हात रक्ताने माखलेला होता. सायली म्हणाली की अर्जुनसाठी तिला जे काही सहन करावे लागेल तरी चालेल. हे ऐकून कल्पनाला खूप वाईट वाटले. सायलीने अर्जुनसाठी किती कष्ट केले आहेत हे लक्षात आल्यावर कल्पनाच्या डोळ्यात पाणी आले. कल्पनाला समजले की सायली अर्जुनसाठी योग्य जोडीदार आहे. सायलीला रुग्णालयात नेण्यात आले तेव्हा कल्पना आणि पूर्णाआजी काळजीत पडतात. सायलीची प्रकृती गंभीर होती आणि तिला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आले. कल्पनाला सायलीचा हसरा चेहरा पुन्हा पुन्हा आठवत राहिला आणि तिला हे देखील आठवत होते की सायलीने घरी आल्यानंतर किती कष्ट केले होते. सायलीच्या दुखापती पाहून दुःखी झालेल्या अश्विनलाही असे वाटले की सायली अर्जुनसाठी सर्वोत्तम बायको आणि माझ्यासाठी चांगली वहिनी आहे. ते सायलीबद्दल सर्वांचा आदर आणि प्रेम वाढले आणि ते तिच्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना करत होते. सायलीच्या प्रकृतीने सर्वांना एकत्र केले होते आणि आता ते तिच्या लवकर बरे होण्याची आशा करत होते. अर्जुनला सायलीबद्दलची चिंता वाढत होती. त्याने ठरवले होते की जर सायलीला काही झाले तर तो महिपतला मारून टाकेल. पण जेव्हा जेव्हा तो असा विचार करायचा तेव्हा तेव्हा सायलीचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर यायचा. हॉस्पिटलमधील सर्वांना सायलीच्या सुरक्षिततेची काळजी वाटत होती. सायलीने अर्जुनसाठी किती कष्ट केले याचा विचार करून कल्पना आणि पूर्णाआजी दुःखी झाले. सायली कोर्टात नसती तर अर्जुनचे काय झाले असते याचा विचार सगळे करू लागले. सायलीने अर्जुनला वाचवले आहे, ज्यामुळे सर्वांना अभिमान वाटतो. प्रतिमा देखील रुग्णालयात पोहोचली आणि तिने कल्पना आणि पूर्णाआजीला सांगितले की सायली एक अमूल्य रत्न आहे आणि तिला काहीही होणार नाही. प्रतिमाला तिच्या मुलीची काळजी वाटत होती आणि तिला आश्चर्य वाटत होते की तिची मुलगी इतक्या संकटात का आहे. रविराजचे रुग्णालयात येणे सर्वांसाठी एक मोठा धक्का होता. तो स्पष्ट करतो की तो सायलीसाठी आला आहे, इतर कोणासाठी नाही. त्याने सायलीच्या धाडसाचे कौतुक केले आणि तिची अवस्था पाहून त्याला वाईट वाटले असे सांगितले. अर्जुनला वाचवण्यासाठी सायलीने दाखवलेले धाडस अतुलनीय आहे असे रविराज म्हणतो. त्याच्या डोळ्यात सायलीबद्दल सहानुभूती आणि आदर होता आणि तो तिला मदत करण्यास तयार होता. सायलीच्या सुरक्षिततेसाठी सर्वजण प्रार्थना करत होते आणि तिच्या धाडसाने सर्वांना एकत्र आणले. अर्जुनने डॉक्टरांना विचारले की तो सायलीला भेटू शकेल का, पण डॉक्टरांनी त्याला सांगितले की सायलीची प्रकृती गंभीर आहे आणि तुम्ही तिला भेटू शकत नाही म्हणून. सायलीच्या प्रकृतीबद्दल सर्वांनाच काळजी वाटत होती, विशेषतः अर्जुन, जो वारंवार डॉक्टरांना तिच्या प्रकृतीबद्दल विचारत होता. डॉक्टर सांगतात की सायलीचे खूप रक्त वाया गेले आहे, ज्यामुळे सर्वांनाच धक्का बसतो. कुसुम खूप रडत होती आणि कल्पनाने तिला धीर धरायला सांगितले.
सायली खूप मेहनती आणि कष्टाळू मुलगी आहे आणि तिला काहीही होणार नाही असे कल्पना म्हणते. सायलीची काळजी आणि तिच्यावरील प्रेम सर्वांनाच आठवत होते. कल्पना आणि पूर्णाआजींना समजते की सायलीबद्दल त्यांचा खूप मोठा गैरसमज आहे. सायलीने न्यायालयात दाखवलेल्या धाडसाचा सर्वांना अभिमान वाटला. मधुभाऊंनाही सायलीच्या स्थितीबद्दल वाईट वाटत होते. मग अचानक डॉक्टरांकडून संदेश आला की सायली आता धोक्याबाहेर आहे आणि लवकरच शुद्धीवर येईल. हे ऐकून सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. सायलीने घरातील सर्वांची मने जिंकली होती आणि आता ती एक आदर्श सून आणि पत्नी बनली होती. मधुभाऊंनीही तिला आपल्या मुलीसारखे वागवायला सुरुवात केली. पण अर्जुनने महिपत आणि साक्षीला सोडायचे नाही असा दृढनिश्चय केला होता आणि त्याने तसे करण्याची शपथ घेतली. आता सर्वांना पुढे काय होणार आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता होती. अर्जुन त्याच्या मित्रांशी बोलतो की त्यांना महिपत आणि साक्षीविरुद्ध ठोस पुरावे गोळा करायचे आहेत. त्याने त्याच्या मित्रांना एकत्र आणले आणि हे प्रकरण कसे वाढवता येईल याची योजना आखली. सायलीच्या आईनेही तिच्या मुलीसाठी प्रार्थना केली आणि तिच्या लवकर बरे होण्याची आशा व्यक्त केली. हॉस्पिटलमध्ये सायलीच्या बेडजवळ बसून तिने तिच्या मुलीला आठवण करून दिली की ती किती खंबीर आहे आणि तिने कधीही हार मानू नये म्हणून. अर्जुन त्याच्या मित्रांसह महिपतविरुद्ध पुरावे गोळा करण्याची रणनीती बनवतो. ते महिपतच्या मागील गुन्ह्यांचा तपास सुरू करतात आणि त्यांना मदत करू शकणारे कोणी साक्षीदार आहेत का हे शोधण्याचा प्रयत्न करतात. सायली हळूहळू शुद्धीवर येऊ लागली आणि तिला तिच्या कुटुंबाचा आधार जाणवू लागला. तिची प्रकृती सुधारताच तिने अर्जुनला सांगितले की मी तुमच्यासोबत आहे आणि या युद्धात तुम्ही एकटे नाही आहात असे म्हणते. सायलीचे बोलणे ऐकून अर्जुना खूप आनंद होतो. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल वर सेट करा, जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला सिरियलचे भाग बघायला मिळतील. धन्यवाद.